नेवासा तालुक्यात तिरट जुगारावर पोलिसांचा छापा, तीन जणांना अटक, रुपये रोख रक्कम जप्त. नेवासा पोलीस ठाणे हद्दीतील प्रवरा संगम शिवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये तिरट नावाचा जुगार खेळताना तीन जणांना रंगेहात पकडण्यात आले आहे. या कारवाईत एकूण सहा हजार रुपये रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले असून आरोपींवर महाराष्ट्र जुगारबंदी कायदा कलम बारा अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस नाईक सोमनाथ आसमनराव झांबरे, पोहेकॉ, राहुल द्वारके, पोना, बाळासाहेब नागरगोजे, रिचर्ड गायकवाड, भीमराज खरसे यांच्या पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या आदेशाने पेट्रोलिंग दरम्यान केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने पंचासह छापा टाकला असता खालील तिघांना तिरट नावाचा जुगार खेळताना आढळून आले. संजय रामचंद्र पोद्दार, वय बावन्न, राहणार खडके, तालुका नेवासा, वजा एक हजार तीनशे ऐंशी रुपये व तिरट पत्ते. ज्ञानेश्वर पोपट अवताडे, वय पंचवीस, राहणार बाभुळखेडा, तालुका नेवासा, वजा एक हजार एकशे सत्तर रुपये व तिरट पत्ते. सीताराम शंकर मस्के, वय साठ, राहणार संक्रापूर, राहुरी, सध्या मंगळापूर, नेवासा, वजा तीन हजार चारशे पन्नास रुपये व तिरट पत्ते. तिघांजवळ मिळून एकूण सहा हजार रुपये रोख आणि त्रेचाळीस तिरट पत्ते जप्त करण्यात आले. पंचनामा करून सर्व साहित्य आणि आरोपींना नेवासा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार सुधाकर रोहिदास दराडे यांच्याकडे तपास सोपविण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून अशा अवैध जुगारांवर पोलीस प्रशासनाचे लक्ष आहे, असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.